Maharaj Maharaj म्हटलं की धर्मकांड, कर्मकांड, गादीवर असे काही विचार आपल्या मनामध्ये येतात. पण मुखेड गणाचार्य मठ संस्थानचे मठाधिपती डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज हे यातून थोडं वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला ओळखता येते. मागील चार दिवसापासून जो मुखेड तालुक्यामध्ये लेंडी परिसरामध्ये जो पूर आलेला आहे, यामध्ये अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली. पण मा पण डॉ पण महाराज हे मागील दो, दोन दिवसापासून या ठिकाणी आपली सेवा बजावत आहेत. महाराज, आपल्याला का असं वाटलं की आपण या ठिकाणी यावं आणि गादी सोडून आपण ही मागील दोन दिवसापासून सेवा आपण या ठिकाणी देत आहात?
गेल्या सोमवारी अशी आपले ह्या मुखेड तालुक्यामध्ये जे चार पाच गावामध्ये पूरग्रस्त झालेल्या असं घटना कळाल्यानंतर दोन दिवस सर्वांचा मी वाट पाहिलो, सर्वाकडं इथं होणाऱ्या घटनेची थोडाफार आढावा घेतलो आणि ते घेतल्यानंतर काही सामाजिक कार्यकर्त्याला घेऊन कसं आहे, मानवता धर्म माणुसकी फार मोठा असतो, त्या हेतून इथं होणारं जे काही वाईट घटना आहे त्याच्यावर लोकांना कुठं तर थोडाफार धीर द्यावा. एक धार्मिक क्षेत्रामधला महाराज म्हणून, एक गुरु म्हणून सर्वांना वाढतो, महाराज आले तर एक आपले वेगळं धीर भेटतो त्या हेतून आणि थोडाफार मदती व्हावा म्हणून काही मुखेड तालुक्यातील काही कार्यकर्ते सोबत आले. दोन दिवसापूर्वी सर्वांना साडी वाटपाचे कार्यक्रम जवळपास दीडशे ते दोनशे साडीहून वाटप करण्यात आलं. आणि काल इथलं जे काही कार्यकर्ते आहेत, इथले पोलीस पाटील असेल, सरपंच असेल, जे काही ज्येष्ठ कार्यकर्ते आणि इथं खास करून आपलं सराफा असोसिएशनचे शिवपूजे बसवराज ह्या सगळ्यांनी माझा संपर्क केला आणि सांगितले की आज एक मोठा सण आहे, शेतकरी माणसांसाठी बैलपोळा म्हणजे फार मोठा सण असतो, तर त्या सणासाठी एखादा पुरणपोळीचा एखादा व्यवस्था होत असेल तर बघा महाराज, असं माझ्याकडे निरोप आला.
आज पोळ्या निमित्तानं आपण म्हणजे पुरणपोळीचं पण यांना हे केलं आहे.
हो, त्या निमित्तानं कालचं मला निरोप आल्यानंतर मी थोडासा यांचा विचार केला आणि आपले मुखेड मठाचा परिसरातलं काही भक्तांना मी सांगितलं की बाबा तुमच्या घरात तर तुम्ही सण करतोच करतो, परंतु आपलं त्या हसनाळ ह्या भागातलं अनेक लोकांच्या घरामध्ये सण होण्यासारखा नाही, कारण त्यांच्याकडे चूलच नसल्यामुळं त्या लोकांना मदत व्हावा त्या हेतून प्रत्येकानं मी आव्हान केल्यानंतर स्वतः घरामध्ये पाच पाच अकरा अकरा पोळे तयार केलं, देवाला नैवेद्य दाखवले नाही, कुठलंही सणाकडे न पाहता पहिल्यांदा त्या सर्व पुरणपोळी मठामध्ये आणून त्यांनी स्वतःहून दिलं आणि तिथून आम्ही सर्व कार्यकर्ते घेऊन इथं आल्यानंतर इथलं परिस्थिती पाहिलं आणि प्रत्येकानेही सुद्धा पुरणपोळी, तूप, दुधाचे मी प्रसाद म्हणून दिल्यानंतर सर्वांनी फार आनंदानं प्रसाद म्हणून स्वीकार केलं.
हम्म. हा बरोबर. हम्म. हम्म.
खऱ्या अर्थानं आज बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोठा सण असतो, तो सण साजरा व्हायचा असेल तर सर्वांना सोबत घेतला पाहिजे. अशी शेतकऱ्यावर येणाऱ्या संकटावर या पद्धतीनं धार्मिक एक सण आहे, हिंदूंचा एक सण आहे, म्हणून त्या सणाचेही सुद्धा कुठं तर साजरी झाला पाहिजे. त्या हेतून आज हा छोटासा पुरणपोळी, तूप आणि दुधाचा हा कार्यक्रम घेण्यात आला.
हे होते डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराज. यांनी आत्ता सांगितल्याप्रमाणे की मुखेड शहरातल्या अनेक महिलांनी आपल्या घरी पुरणपोळी करून देवाला नैवेद्य देण्याच्या अगोदर इथल्या हसनाळ येथील नागरिकांना तो प्रसाद म्हणून, मठाचा एक प्रसाद म्हणून त्यांनी या ठिकाणी आणलेला आहे आणि येथील नागरिकांनी सुद्धा या उपक्रमाचं कौतुक केलेलं आहे. धन्यवाद.